आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. भाजप महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास माजी आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केला आहे. येथील भाजपा व महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. खासदार धनंजय महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा व गोकुळचे संचालिका शौमिका महाडिक, खासदार धैर्यशील माने प्रमुख उपस्थित होते. मोदींची पंतप्रधान पदाची हॅट्रिक साधत धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा संसदेत पाठवूया, असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात समाजातील सर्व घटकांसाठी कल्याणकारी काम केलं आहे. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपलं एक मत धैर्यशील दादांना म्हणजेच मोदींना हे लक्षात ठेवलं पाहिजे, असं मत गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यातून दिवसेंदिवस मिळणारा वाढता आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित आहे. या विजयासाठी महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचे नेते आपापल्या पातळीवर काम करत असून सर्वच कार्यकर्त्यांची मोठी ताकद माझ्या मागे उभी आहे. हे सर्व कार्यकर्ते धनुष्यबाण चिन्ह घराघरात पोहोचवून मोठ्या मताधिक्याचा विजय मिळवून देतील, असा विश्वास धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. यावेळी अशोकराव माने, अरुण पाटील, प्रसाद खोबरे, अमरसिंह पाटील, प्रविता सालपेवहिनी, सुरेशराव पाटील, मोहनलाल माळी, दिलीपराव पाटील, रंगराव पाटील, पद्मजा करपे, अरविंद माने, शिवाजीराव पाटील, राजेश पाटील, बाळकृष्ण बोराडे सर, अमित गाठ, अजित सुतार, अशोकराव माळी, अरुण माळी, तय्याब कुरेशी, पिंटू करपे, दिनकरराव ससे, अजित देशपांडे, विठ्ठल पाटील, बाबा लाड, अविनाश कोळी, नितीन पाटील व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.